नमस्कार मंडळी, गौरी होम किचन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मी गौरी आज आपलं स्वागत करते नवीन रेसिपीमध्ये. तर चला आपण बघूयात. आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल तिळगुळ वडी. तीळ तिळामधील फायबर आणि गुळामधील मॅग्नेशियम आपल्याला पचनामध्ये मदत करतो. तिळामध्ये आपल्या शरीराला उबदारपणा देते. तर चला आपण बघूया. त्यासाठी मी त्यासाठी मी एक मोठी वाटी तीळ घेतल्या. त्याच वाटीने एक वाटी गूळ आणि अर्धी अर्धी वाटी छोटी वाटी शेंगदाणे आणि murmura घे घेतलेला आहे. त्यानंतर थो एक ते दोन टेबलस्पून vilaichi powder घेतलेली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहे. तीळ आपल्याला मंद आचेवर चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे मी तीळ घालून घेतलेले आहे. लो मीडियम फ्लेमवर आपल्याला तीळ चांगल्या प्रकारे फु फुगेल अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एकदम तीळसुद्धा जा जाळून घ्यायचे नाही, जळले तर आपले एकदम कडवटपणा येणार आणि आपल्या ज्या वड्या आहेत त्यासुद्धा चांगल्या लागणार नाही. त्यानंतर बघू शकता इथे तीळ मी भाजून घेतलेले आहे. त्यानंतर एका ताटामध्ये ते तीळ सर्व काढून घेतले आहे. नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे शेंगदाणेसुद्धा चांगल्या प्रकारे भाजून घेत आहे. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला चांगल्या प्रकारे हलवून शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला मुरमुरे घालून घ्यायचे आहे. तर मुरमुरासुद्धा त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. मुरमुऱ्यामुळे टेस्टसुद्धा भारी येते आणि संक्रांत स्पेशल, संक्रांत म्हटलं की murmura हा आलाच. तर बघू शकता आपण मुरमुरेसुद्धा घा चांगल्या प्रकारे भाजून घेतलेले आहेत. ते सुद्धा एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर त्यानंतर जे आपले शेंगदाणे भाजून झालेले होते त्याची आपण साल काढून घेऊयात. तर बघू शकता इथे साल काढून झालेली आहे. त्यानंतर जे तीळ आपले भाजून झालेले होते ते आपण एका मिक्सर जारमध्ये घालून बारीक वाटून घे घेतलेले आहेत. तर बघू शकता इथे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एका वाट्यामध्ये सगळं मिश्रण काढून घेत आहे. तर बघू शकता इथे आपले तीळ चांगल्या प्रकारे वा बारीक करून झालेले आहे. नंतर त्यास त्यामध्येच थोडे आपले जे शेंगदाणे आहे ते सुद्धा एकदम बारीक नाही, थोडे जाडसरच आपण वाटून घेणार आहोत. तर बघू शकता शेंगदाणेसुद्धा मी बारीक एकदम जाडसर वाटून घेतले. त्यामधील थोडे शेंगदाणे मी वडीवर डेकोरेशन करासाठी ठेवणार आहे. तर बघू शकता इथे आपले शेंगदाणेसुद्धा चांगल्या प्रकारे बारीक झालेले आहे. त्यामध्येच आपण मुरमुरासुद्धा घालून चांगल्या प्रकारे बारीक करून करून त्यामध्ये murmura घालून घेत आहे. तर बघू शकता इथे मी murmura घालून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरचं झाकण लावून आपल्याला त्यालासुद्धा बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता murmura आणि शेंगदाणेसुद्धा चांगल्या प्रकारे बारीक वाटून झालेले आहे. ते सुद्धा आपल्याला जे तीळ आपण वाट्यामध्ये काढून ठेवलेले त्यामध्येच घालून आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मी सगळं सगळं जे मिश्रण आहे ते त्यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला त्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तर बघू शकता त्यानंतर त्यामध्ये एक टेबलस्पून आपल्याला vilaichi powder घालून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे ते जे मिश्रण आहे चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या वड्या एकदम चांगल्या होणार. तर बघू शकता आपल्याला जे आपले मिश्रण आहे ते आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर बघू शकता इथे आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे रेडी झालेलं आहे आणि जे आपण तीळ भाजून घेतलेले होते त्यापैकी थोडे तीळ आणि शेंगदाणे जे बारीक वाटून घेतले ते सुद्धा मी थोडे बाहेर काढून ठेवलेले होते, ते आपल्याला डेकोरेशनसाठी कामी येणार आहे, डेकोरेट करण्यासाठी कामी येणार आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी गूळ, एक मोठी वाटी गूळ आपल्याला घेऊन आपल्याला चांगल्या प्रकारे जे गूळ आहे ते चांगल्या प्रकारे वितळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी गूळ चांगल्या प्रकारे वितळून घेत आहे. आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा नाही, त्यामध्ये थोडा पाणी घालून आपल्याला गूळ हा चांगल्या प्रकारे वितळून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. त्याचा आपल्याला एक तारी पाक किंवा दोन तारी पाक असं काही करून घ्यायचं नाही. आणि ही वडी एकदम सहज कोणालासुद्धा जमेल अशी एकदम सोपी रेसिपी आहे. आणि तीळ आपल्याला हिवाळ्यामध्ये तीळ आपल्याला फार आवश्यक आहे. तर बघू शकता इथे आपलं पाक तयार झालेलं, गूळ मेल्ट झालं. त्यानंतर आपण ह्या टेस्ट या स्टेजवर आपल्याला जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. तर बघू शकता इथे मी मिश्रण जे आहे ते गुळाच्या गुळामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे आणि ही स्टेप आपल्याला लवकर करायची आहे. तर बघू शकता इथे मी जे आपलं मिश्रण आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे आणि लगेचच आपल्याला एका ज्यामध्ये आपण वडी करणार आहोत त्याला तूप लावून घ्यायचं आहे. ही स्टेप आपल्याला एकदम लवकर करायची आहे. त्यानंतर जर आपलं तर बघू शकता इथे आपलं मिश्रण चांगल्या प्रकारे रेडी झालेलं आहे आणि एकदम वडी करण्यासाठी तयार आहे. तर इथे बघू शकता आपलं जे मिश्रण आहे ते एकदम रेडी झालेलं आहे. त्यानंतर एका ताटाला मी तेल लावून तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. तिथे मी तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जे सगळं मिश्रण आहे ते मध्ये त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारे चमच्याच्या सहाय्याने चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथे मी चांगल्या प्रकारे एकसारखं करून घेत आहे. इथे मी ताट जरा मोठंच घेतलं, त्यामुळे थोडं एक साईडला करून घेत आहे. तर बघू शकता जे आपलं मिश्रण आहे ते चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारे त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला वड्या पडतील अशा प्रकारे चांगल्या प्रकारे प्लेन करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपलं वडीचं जे मिश्रण आहे एकदम तयार झालेलं आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला जे आपण ओर वाचवून ठेवलेले होते ते तीळसुद्धा त्यावर चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घ्यायचे आहे आणि जे शेंगदाणे होते ते सुद्धा त्यावर ट घालून घ्यायचे आणि एका वाटीने चांगल्या प्रकारे प्रेस करून घ्यायचे आहे, जेणेकरून शेंगदाणे त्यामध्ये चांगल्या प्रकारे बसतील. तर बघू शकता इथे मी चांगल्या प्रकारे प्रेस करून घेत आहे. अशाच प्रकारे करून घ्यायचे आहे. तर बघू शकता आणि त्याला सेट होण्यासाठी पाच ते दहा मिनिट आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला वड्या कट करायला घ्यायच्या आहे. तर बघू शकता इथे मी वड्या कट करायला घेत आहे. हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर बघू शकता इथे वड्या आपल्या एकदम सहजरित्या पाडल्या जात आहे. तर बघू शकता इथे आपली वडी एकदम खाण्यासाठी एकदम किती मस्त झालेली आहे. अशा प्रकारे आपण एका प्लेटमध्ये वड्या सर्व करून घेऊया. तर बघू शकता इथे आपले वडी आणि संक्रांत स्पेशल वडी तिळगुळ वडी अगदी सहज कोणीही बनवू शकेल आणि एकदम सोपी रेसिपी सांगितलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हिवाळ्यामध्ये तीळ हे आपल्या शरीराला उबदारपणा देतो. तीळ खाल्ल्याने शरीर शुद्ध होते आणि वाईटापासून दूर राहते असे मानले जाते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर, थोडी जरी आवडली असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि असेच माझे माझ्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला आवडतात की नाही ही कमेंट करून सांगा आणि यापुढे यानंतर कोणती रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगा. धन्यवाद.